कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समितीमधील कांद्याची बाजारभाव आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कुठल्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक जास्त झालेली आहे किंवा बाजार कुठल्या बाजार समितीमध्ये जास्त असणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला जर हे बाजारभाव तुमच्या मोबाईलमध्ये रोज बघायचे असतील तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Kisan Mandi Express हा चॅनल आहे, याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक आहे 4681 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 700 आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे अकोला. अकोल्यामध्ये आवक आहे 275 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 1000 आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे ती म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये आवक आहे 24,689 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 200 आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती शेतकरी बांधवांना बघू शकता ती म्हणजे येवला. येवल्यामध्ये आवक आहे 2400 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 550, जास्तीत जास्त आहे 1432 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये आवक आहे 2000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 1000 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे ती म्हणजे सिन्नर. सिन्नरमध्ये आवक आहे 2500 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 500 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1631 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपण बघू शकता ती म्हणजे पुणे. पुण्यामध्ये आवक आहे 13,841 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 800 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. राहत्यामध्ये आवक आहे 2278 क्विंटल. कमीत कमी बाजार आहेत 500, जास्तीत जास्त बाजार आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपण बघू शकता ती म्हणजे कळवण. कळवणला आवक आहे 10,850 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 600, जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे 8000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 600 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1782 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.